नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज वटपौर्णिमा. लग्नानंतरची माझी ही तिसरी वटपौर्णिमा आहे. लग्न झालं त्यावेळी पहिल्याच वर्षी माझा पहिला सण वटपौर्णिमा आला होता. कारण लग्न मे महिन्यात झाल्यामुळे जूनमध्ये येणारा पहिला सण माझी वटपौर्णिमा असल्यामुळे मी सासरी गावी गेले होते. त्यानंतर गेल्या वर्षी आणि यंदा दोन्ही वर्ष मी साताऱ्यातच पूजा करत आहे. गावी मोठ्या वडाची पूजा पहिल्या वर्षी केली होती, नंतर तसा योगच आला नाही, त्यामुळे कुंडीत लावलेल्या छोट्याशा वडाची मी पूजा करत असते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप छान पद्धतीने आज मी साडी नेसली आहे. साडी नेसणं माझ्यासाठी खूप कष्टदायी असतं, कारण मी रोज ड्रेस वापरत असल्यामुळे मला साडी नेसता येत नाही आणि साडीमध्ये खूप दूर असं मोठ्या वडाला वगैरे जाऊन पूजणं मला अनकम्फर्टेबल होतं. त्याच्यामुळे मी छोट्याशा कुंडीत लावलेल्या वडाची पूजा करत आहे. या ठिकाणी मी पहिल्यांदा पूजा करून घेतली. आज माझ्याबरोबर चिंदे मॅडम आहेत, त्या आम्ही दोघी या वडाची पूजा करणार आहोत. सुरुवातीला त्या म्हणाल्या तुम्ही पूजा करा, त्यामुळे मी पहिल्यांदा पूजा करून घेतली. आमच्या सासरी ज्या पद्धतीने पूजेचं वडाची पूजा ज्या पद्धतीने केली जाते तशीच मीही करते. माझ्या माहेरी वडाची पूजा धार्जिन नसल्यामुळे आई कधी वडाची पूजा करत नव्हती, त्यामुळे मला फारसं काही माहिती नव्हतं. लग्नानंतर जेव्हा पहिल्या वर्षी मी सासरी माझ्या गावी गेले त्यावेळी मी जाऊबाई ज्या पद्धतीने पूजा करतात त्याच पद्धतीने आता दरवर्षी पूजा करत असते. कारण वडाला पूजा करताना प्रत्येकाची आपली वेगळी पद्धत असते. आता सध्या पण चिंदे मॅडम आणि मी दोघी आम्ही सोलापूरच्या आहोत, परंतु त्यांची पूजा करण्याची पद्धत आणि माझी पूजा करण्याची पद्धत थोडी थोडी वेगळी आहे. आणि साताऱ्यातल्या ज्या महिला आहेत त्यांची पद्धत अगदीच वेगळी असते. परंतु या ठिकाणी दरवर्षी आम्ही दोघी गेल्या वर्षा गेल्या वर्षी आणि यंदा देखील आम्ही दोघी एकत्र येऊन पूजा करतोय. आणि जे कुंडीत झाड आहे त्याची छानशी पूजा आता केली जाते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मॅडमनी छान पाणी वगैरे घालून घेतलं आणि विडा ठेवून आंबा विडा ओटी वगैरे अशा पद्धतीने त्यांनी ठेवून सर्व पूजा केलेली आहे. आणि माझ्या पूजेमध्ये विशेष करून गूळ आणि गव्हाच्या पिठाची जी फळं असतात ती बनवली जातात आणि मी ती फळं वडाजवळ पूजा केल्यानंतर पुन्हा महिला ज्या आहेत त्यांच्या ओटीमध्ये देत असते. आणि गेजवस्त्र आणि इतर जे पूजेचं साहित्य आहे हे साधारण सर्वच महिलांचं सारखं असतं, त्याच पद्धतीने मी मी सुद्धा माझी पूजा करून घेते. आणि सोलापूरमधून बरेच लोक ज्या महिला आहेत त्या चुडा वगैरे वाहत असतात, त्यामुळे मी देखील या ठिकाणी चुडा जोडी या ठिकाणी वाहिली आहे. आणि अशी छोटीशी पहिली पूजा करून घेतली आणि त्यानंतर आता फेरे घ्याय घ्यायचे आहेत, त्यामुळे मॅडम जे आहेत ते पहिल्यांदा ओटी वगैरे ठेवून घेत आहेत इथे. त्याच्यानंतर मग फेरे घ्यायचे आणि फेरे घेतल्यानंतर मग ज्या सुवासीन महिला असतात त्यांची ओटी भरली जाते. पाच महिलांची ओटी भरली जाते, परंतु जसं आपल्याला ॲवेलेबल असतील त्या पद्धतीने मी आज पहिल्यांदा ह्या तिघींची ओटी भरून घेणार आहे इथे, ज्या मला आत्ता भेटलेल्या आहेत. आणि दोघींची नंतर मग घरी शांतपणे जसं कोणी येईल हळदी कुंकवाला तशी ओटी भरली तरीही चालते. त्याच्यामुळे आम्ही पहिल्यांदा आता फेरे मारून घेणार आहोत आणि त्यानंतर मग त्या महिलांची ओटी भरायची आहे. हवा प्रचंड असल्यामुळे दिवा राहत नाहीये. दिवा दोन वेळा त्यांनी लावायचा प्रयत्न केला, परंतु हवेने काही राहत नव्हता. अगरबत्तीच लावली आणि नंतर कापराच्या ओड्या ज्या आहेत त्या कापराची वडी तिथं दोन होत्या त्या लावल्या होत्या समोर. वडाचं झाड तसं छोटं आहे अगदी, पण छान आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी अशा पद्धतीनं त्याला फेरे घेतले. झाड जर मोठं असेल तर धाग्याची गुंडी थोडी मोठी आणि फेरे मारायला थोडासा आणखी वेळ लागतो, परंतु आमचं झाडच खूप छोटं असल्यामुळे आम्ही पटपट त्या ठिकाणी फेऱ्या मारून घेतल्या. आता सात फेरे पूर्ण झाल्यानंतर या ज्या मावशी आहेत त्यांची आम्ही ओटी भरायला घेणार आहोत. पहिल्यांदा मॅडम त्यांची ओटी भरतायत, तुम्ही पाहू शकता. काही ठिकाणी आता मॅडमच्या पद्धतीनुसार हळदी कुंकू लावल्यानंतर गहू गहू सुकं खोबरं आणि आंबा वगैरे किंवा कोणतंही फळ असं ओटीत घातलं जातं. माझ्या पद्धतीने जी डाळ आहे भिजलेली चण्याची ती आणि विडा, आंबा असे पदार्थ ओटीत घातले जातात. ती फळं असतात, वडफळं म्हणतात त्याला. ती फळं गुळापासून आणि क कणकेपासून आपल्या बनवलेली असतात. ती फळं मी घालते ओटीमध्ये. त्यामुळे या ठिकाणी आता मॅडम माझी ओटी भरतील. प्रत्येकाची पद्धत थोडीशी वेगळी असते, पण वडाला जे फेरे वगैरे मारायचे आहेत ते प्रत्येकाचे कॉमन असतात. ओटी भरण्याच्या पद्धती थोड्या थोड्या वेगवेगळ्या आहेत. आता मी ओटी भरून घेते, तुम्ही इथे पाहू शकता.
लग्नानंतर माझी ही तिसरी वटपौर्णिमा आहे आणि मला खूप छान वाटतं जेव्हा म्हणजे असे सण वगैरे असतात, साडी वगैरे पारंपरिक अगदी वेशभूषा असते तेव्हा खूप छान वाटतं. आणि मुळातच मला देवपूजा आणि या बाकी सर्व गोष्टींचा खूपच म्हणजे मला आनंद वाटतो, त्याच्यामुळे देवाचं वगैरे सर्व व्यवस्थित करायला तर असा काही सण वगैरे आला तर आणखी उत्साह असतो. या ठिकाणी आज खूप छान वाटलं, पूजा वगैरे केली, वातावरण एकदम शांत होतं. अशा पद्धतीने यंदा आमची जी वटपौर्णिमा आहे तिची पूजा आणि सर्व काही असं छानसं पार पडलं. मॅडम म्हणत होत्या माझ्या पाया पडू नको, तरीही पाया पडले. छान वाटतं असा आशीर्वाद घ्यायला, रोज रोज असे योग येत नाहीत त्यामुळे. धन्यवाद.